आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरातील. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये हजरत टिपू सुलतान चौक, जुना बस डेपो या भागामध्ये रात्रीपासून जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळे आज दुपारी अडीच ते तीन वाजेच्या दरम्यान या घराची भिंत पडल्याचे निदर्शनास आलेले आहे. जो की कॉलनीतील नागरिकांचं म्हणणे आहे की ही भिंत पडल्यामुळे आता हे घर उघड्यावर पडले आहे. जो की या भिंत पडल्यामुळे काही जीवनावश्यक वस्तू सुद्धा या खाली दबल्या गेल्या अशी प्राथमिक माहिती निदर्शनास आलेली आहे. जो की आता या घरांच्या राहण्याची व या घरामध्ये राहणाऱ्या लोकांची तारंबळ उडालेली दिसून येत आहे. जो की पाऊस अजून जास्त वाढणार आहे. या पावसामुळे आता या घरामध्ये राहणारे चार ते पाच व्यक्ती असं सांगण्यात येत आहे. या चार ते पाच व्यक्ती राहणाऱ्यांचा आता मुद्दा निवारा ओसार पडलेला आहे. जो की आता यांना राहण्याची व आता इथून पुढे जो पावसाचा सामना करावा लागणार आहे त्यासाठी कोणतीही उपाययोजना नाही आहे. तरी आपल्या भागातून जर काय मदत होत असेल तर त्वरित नक्की या परिवारांना मदत करण्यासाठी पुढे यावे. जो की असेच नाही, फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी लोकांची नुकसान झालेले आहे, त्या ठिकाणी सुद्धा नागरिकांनी मदत करण्यासाठी पुढे यावं. Satark24tas24Batmya या चॅनलकडून आपल्याला विनंती करण्यात येत आहे.